घंटागाडी 70 फूट रोड या ठिकाणी हनुमान मंदिर व बिरोबा मंदिर या सर्व मार्गावरचे नागरिकांचा कचरा व्यवस्थित घेतला जातो. ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा आणि प्लास्टिकच्या बाटल्या, काचेच्या बाटल्या, वेस्ट असलेले अनेक प्रकारचे साहित्य, कचरा यासाठी पिशव्या गाड्याला लटकवलेल्या आहेत, त्यामध्ये घेतले जातात. या पद्धतीने व्यवस्थित कामकाज महानगरपालिका यांच्याकडून होत आहे. घंटागाडी ड्रायव्हर आणि गाडीच्या मागे कचरा घेणारा कामगार यांचे कर्तव्य व्यवस्थित दिसत आहे. तरी या ठिकाणी दररोज या कचरा व्यवस्थित घेतले जातात आणि विशेष आज रविवार सुट्टी असताना सुद्धा घंटागाडी आलेली आपल्याला दिसून येत आहे. या घंटागाडीवर काम करणारे यांचे नेहमी काम इमानदारी व एक निष्ठेने काम करताना दिसत असतात. अशाच पद्धतीने जय जगदंबा मंदिराच्या पाठीमागे लाकडाची वखार, इकडे घंटागाडी यावी अशी नम्र विनंती. या ठिकाणी घंटागाडी का येत नाही? जय जगदंबा मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस लाकडाची वखार आहे, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या संख्येने नागरिक राहतात. मी स्वतः मल्लय्या स्वामी या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करत आहे आणि या ठिकाणी सर्व महिलांचे कचरा नेत नसल्यामुळे अडचण निर्माण झालेली असून जय जगदंबा मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस सिद्धराम धुतुर्ग यांचे लाकडाच्या वखारीच्या शेजारी घंटागाडी येण्यास नम्र विनंती. सुरेश अण्णा कांबळे आणि प्रकाश अण्णा डोंगरे आणि शंकर अण्णा लिंबोळे तसेच माननीय अर्जुन दादा थोरात आणि सिद्धराम मुद्देबाळ आणि या प्रकारे या भागात अनेक नागरिक राहतात. सर्वांची तक्रार आहे या ठिकाणी घंटागाडी येत नाही. तसेच या भागातील सर्व नागरिकांचे कळकळीची विनंती, इकडे सुद्धा अशाच प्रकारे घंटागाडी यावी, असेच नागरिकांची सेवा महानगरपालिकेने करावी अशी नम्र विनंती होत आहे. जसे 70 फूट रोडला नागरिकांची सेवा होत आहे त्याच प्रकारे इकडे सुद्धा व्हावी अशी नम्र विनंती. Satyavijay News, Mallayya Swami.
Play by USB drive.
मॉनिटरिंगसाठी शहरात ICT based technology कार्यरत करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार या टेक्नॉलॉजी अंतर्गत शहरातील मालमत्तांवर स्कॅनिफाय कोड लावण्यात येत आहे. घराच्या बाहेर तसेच ओला कचरा व सुका कचरा साठवण्यासाठी ज्या वेगवेगळ्या कचरा कुंड्या आपण वापरता त्यावर कोड लावण्यात येतो.
कचरा संकलन कर्मचाऱ्यांद्वारे कचरा घेतल्यानंतर कोड स्कॅन केले जातील. ही सेवा पूर्णपणे निशुल्क आहे. या टेक्नॉलॉजीमुळे शहरातील कचरा संकलनाची सेवा अजून चांगली होणार आहे. म्हणूनच आपल्या येथे कोड लावण्यास येणाऱ्या प्रतिनिधींना सहकार्य करावे. ही सेवा पूर्णपणे निशुल्क आहे. लावण्यात आलेले कोड सांभाळणे, विलगीकृत कचरा देणे व स्वच्छता राखणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. सर्वजण निर्धार करूया, ओला सुका कचरा वेगवेगळा देऊया.
भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश के।